Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, रंजना's कॅम्पेन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत 7 दिवसाचे पारायण कसे करायचे, पूजा कशी मांडायची, कोणते नियम पाळायचे, कधीपासून सुरू करायचे, संकल्प कसा करायचा, पारायणाचे उद्यापन कसे करायचे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वामी महाराजांच्या भक्तीला व सेवेला वेळेचे बंधन नाही. जेवढे आपण स्वामींचा जप करू तेवढेच स्वामी आपल्याला जपतील आणि जेवढे आपण स्वामी चरित्र किंवा गुरुचरित्र वाचन करतो तेवढेच स्वामी आपल्याला वाचवतील. जेवढी आपण सेवा करणार तेवढेच फळ स्वामी आपल्याला नक्कीच देणार. स्वामी चरित्र पारायण केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती तर होतेच, पण मन शुद्ध होते आणि जीवनातील सर्व समस्यांचे आणि अडचणीचे निराकरण होते. तर आता या ठिकाणी आपण 7 दिवसांचे पारायण कसे करायचे व पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. यामध्ये तुम्ही 3 दिवसांचे, 11 दिवसांचे किंवा 21 दिवसांचेही पारायण करू शकता. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार 3, 7, 11 किंवा 21 यापैकी कोणत्याही दिवसांचे पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही यापैकी कोणत्याही दिवसाचे पारायण करणार त्याची पारायण पद्धती एकच असणार आहे. त्यामुळे मी इथे 7 दिवसांचे पारायण कसे करायचे हे सांगणार आहे. तर तुम्हाला 3 दिवसाचे किंवा 11 दिवसांचे किंवा 21 दिवसांचे पारायण करायचे असेल तर तुम्ही या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूजेची मांडणी करायची आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायण करताना 2 पद्धतीने पारायण करू शकता. तर आता इथं मी 7 दिवसांचं पारायण करणार आहे. तर 7 दिवसाचं पारायण करताना पोथीचे 21 अध्याय आहे, तर ते 7 दिवसांचे एक पारायण आणि 7 दिवसांचे 7 पारायण हे 2 वेगवेगळ्या पद्धती आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने पारायण करणार आहे त्यानुसार तुम्ही पारायण करायचे आहे. जर तुम्ही 7 दिवसांचे एक पारायण करणार असाल तर पोथीचे 21 अध्याय वाचायचे आहे. रोज तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहे आणि 7व्या दिवशी या पारायणाची सांगता करून उद्यापन करायचे आहे. आणि त्याचप्रमाणे 7 दिवसांचे 7 पारायण करायचे असेल तर तुम्हाला पहिल्याच दिवशी एकाच बैठकीत संपूर्ण पोथी ही 7 दिवसांपर्यंत वाचायची आहेत. म्हणजेच पहिल्या दिवशी पूर्ण पोथी संपवून दुसऱ्या दिवशी पुन्हा पूर्ण पोथीचं वाचन संपवायचं आहे. असं 7 दिवसांपर्यंत करायचं आहे. हे तुमचे 7 दिवसांचे 7 पारायण होतील आणि 7व्या दिवशी तुम्ही त्याची सांगता करून त्याचं उद्यापन करायचं आहे. तर हाच नियम तुम्ही 3 दिवसांचे, 11 दिवसांचे किंवा 21 दिवसांचे जे पारायण आहे हाच नियम इथे पण लागू होतो. तर तुम्ही संपूर्ण एका पोथीचे एक पारायण असे 3 पारायण करू शकता किंवा एक दिवसाला 7 अध्याय वाचून एक पारायण 3 दिवसाचं करू शकता.
यानंतर यामध्ये तुम्ही एक दिवसीय पारायणसुद्धा करू शकता. एक दिवसीय पारायणात एक दिवसात संपूर्ण पोथी वाचायची असते आणि त्याच दिवशी पारायणाची सांगता करून उद्यापन करायचं असते. तर आता आपण 7 दिवसाच्या पारायणाची पूजा कशी मांडायची आणि संकल्प कसा करायचा ते बघूया. आता या ठिकाणी आपण जिथे पारायण मांडणार आहोत ती जागा आपल्याला गोमूत्र शिंपडून स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यावर एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. पाटावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा आणि पुष्प अर्पण करायचं. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींचा अभिषेक करायचा आहे आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. पाणी त्याच्यावर शिंपडायचं आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आणि तो फोटो इथे पाटावर मांडायचा आहे. आता माझ्याकडे मूर्ती आहे. ज्यांच्याकडे मूर्ती आहे त्यांनी अभिषेक करायचा. तर स्वामींना पहिले पाण्याने आंघोळ घालायची, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा. तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही इथे पंचामृत आवर्जून वापरा. माझ्याकडे नव्हते त्यामुळे इथे मी दुधाने अभिषेक घातला. अभिषेक घालताना तुम्ही चंदनाचाही वापर करू शकता. तर पाणी, दूध आणि चंदन पावडरांनी स्वामींना अभिषेक घालून घेणार आहे. तर हे सर्व अभिषेक करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आता स्वामींना सगळे अभिषेक झाल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याने पुन्हा आंघोळ घालायची आहे, पुष्प अर्पण करायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि स्वामींची मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी माझ्याकडे एक छोटासा चौरंग आहे. मी त्याच्यावर एक वस्त्र अंथरून घेते आणि त्याच्यावरतीही एक छोटासा चौरंग ठेवून स्वामींची त्याच्यावरती प्रतिस्थापना करणार आहे. तुमच्याकडे स्वामींसाठी जे पण काही असेल, गादी असेल, लोड असेल तर ते तुम्ही इथे ठेवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे काही वस्त्र असतील तर तेही तुम्ही स्वामींना घालून घ्या. त्यानंतर स्वामींना चंदनाचा टिळा लावून पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे.
तर आता तुमच्याकडे जर नारळ असेल तर तुम्ही तो इथे ठेवून घेऊ शकता. जर नारळ नसेल तर काही हरकत नाही. जर नारळ ठेवणार असाल तर नारळावर हळदी, कुंकू, अक्षदा वाहून पुष्प अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर जपमाळ ठेवायची आहे. जपमाळेलाही पुष्प अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर महाराजांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि लोटा भरून पाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जे पण फळे आहेत ते तुम्ही ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जी पोथी वाचणार आहोत ती पोथी इथं ठेवून घ्यायची आहे. पोथीला अष्टगंध फूल वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर पाटासमोर छान अशी छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. तुम्हाला जमेल तशी रांगोळी तुम्ही इथे काढू शकता. या दिवशी तुम्ही उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून उंबरठा पूजनही करायचं आहे. तर आता आपण संकल्प कसा करायचा ते बघूया. संकल्प हा पारायणाच्या पहिल्याच दिवशी करायचा असतो. आपल्या हाताखाली एक ताम्हण घेऊन त्यानंतर आपल्या उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचे, त्यात फूल, अक्षदा, हळदी कुंकू टाकून घ्यायचे. त्यानंतर आपले नाव, तिथी किंवा दिनांक, वार यांचा उल्लेख करायचा आणि आपण कोणत्या गोष्टीसाठी किंवा कोणत्या इच्छा प्राप्तीसाठी आपण हे पारायण करणार आहे ते बोलायचे. म्हणजे पारायणाचा संकल्प करायचा आणि तो उद्देश किंवा इच्छा सफल व्हावी यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आणि हातातील पाणी तामणात सोडून द्यायचे आहे. यानंतर आता आपण धूप अर्पण करायचा आहे. पोथी वाचायला सुरुवात करायच्या आधी आपण स्वामींना धूप अर्पण करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ जप एक माळ किंवा 11 माळ जप करायचा आहे. यानंतर स्वामींना आणि पोथीला नमस्कार करून आणि मग पोथीचे वाचन सुरू करायचे आहे. पोथी वाचताना स्वामी स्वतः आपल्यासमोर बसले आहेत असे समजून वाचन करायचे आहे आणि खरोखर स्वामी आपलं वाचन ऐकत असतात आणि प्रसन्न होत असतात. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींचा अवतार कार्याविषयी सांगितले आहे. स्वामींच्या जीवनाचा सार या पोथीत आहे. स्वामींच्या लीला यामध्ये सांगितलेल्या आहे आणि त्या स्वामींना ऐकायला खूप आवडतात. म्हणून पोथी वाचताना नियम पाळायचे ते बघूया. सकाळी आंघोळ करून आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आणि मग पारायणाला बसायचे आहे. कोठे बाहेरून घरी आल्यानंतर पारायण पूजा मांडलेली आहे तेथे जाऊ नये. हात पाय स्वच्छ धुवून मगच पोथीच्या इथे जावे. पोथी वाचनाला बसायच्या आधी रोज महाराजांना गंध, अक्षदा, पुष्प अर्पण करून स्वतःलाही गंध लावून पोथीला नमस्कार करून वाचायला सुरुवात करायची आहे. पोथी वाचनाला आसनावरच बसायचे आहे, खाली बसायचे नसते. पोथी वाचताना अखंड दिवा लावून वाचन करायचे. तुम्ही दिवा तेलाचा किंवा तुपाचाही लावला तरीही चालेल.
पोथी वाचताना मन एकाग्र करून वाचायचे, इतर कुठलेही विचार करायचे नाही. स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना ब्रह्मचर्याचे पालन केलेच पाहिजे असे काही नाही. जर एखाद्याचा संकल्प संतती प्राप्तीसाठी असेल तर त्यांना ब्रह्मचर्य पाळणे गरजेचे नाही, त्यांनी नाही पाळले तरीही चालेल. त्यानंतर घरामध्ये वादविवाद, मोठ्या आवाजात बोलणे, ओरडणे, अपशब्द बोलणे या गोष्टी टाळणे. वाचन करताना अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करावा. पारायण काळात स्वामींचं जास्तीत जास्त नामजप करावा. स्त्रियांनी मासिक धर्माच्या काळात पारायण करणे टाळायचे आहे. त्याच्या आधी किंवा नंतर पारायणाला सुरुवात करावी. जर कदाचित असे झाले की पारायण चालू असताना मासिक पाळी सुरू झाली तर पारायण थांबवायचे. चौथ्या किंवा पाचव्या दिवशी शुद्धीकरण झाल्याच्या नंतर पुन्हा पारायणाला सुरुवात करायची आहे. गर्भवती स्त्रियांना पारायण करायचे असेल तर तब्येत सांभाळून व डॉक्टरांना विचारून किंवा त्यांचा सल्ला घेऊन मगच पारायण करावे. आता स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना उपवास करायचा का किंवा मग करायचा असेल तर कसा करायचा हे बघूया. तर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत असताना उपवास हा केलाच पाहिजे असं काही नाही. रोज जसं भाजी पोळी खाता तसं खाऊन पारायण करता येते. फक्त मांसाहार आणि मद्यपान अजिबात करायचं नाही, परंतु स्वामी सेवा चुकवायची नाही. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर फराळ किंवा फलाहार घेऊन उपवास करू शकता, परंतु आपली तब्येत सांभाळून आपल्याला सोसवेल असाच उपवास करावा. कारण स्वतःला उपाशी ठेवून स्वतःची तब्येत खराब करून मग पारायण करायची किंवा स्वामींची सेवा करायची असं अजिबात नाही. स्वामींनाही ते आवडत नाही. त्यामुळे योग्य तो आहार घेऊन पारायण करायचा आहे. परंतु आता पर अन्न घेऊ नये, म्हणजेच बाहेरचं अन्न, दुसऱ्याच्या कोणाच्या घरचं अन्न खाऊ नये, घरी बनवलेलेच अन्न खायचे आहे. यानंतर पारायणाची सांगता ही सातव्या दिवशी करायची आहे. स्वामी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे पदार्थ खूप आवडतात. तुम्ही या दिवशी या गोष्टी आवर्जून करा. जर हे जमणार नसेल तर तुम्ही साधा वरण भात, भाजी पोळी याचाही नैवेद्य दाखवू शकता. भाजीमध्ये तुम्ही घेवड्याची भाजी ही आवर्जून करायची आहे. ती स्वामी महाराजांना खूप आवडायची, तर तुम्ही शेवटच्या दिवशी हा नैवेद्य नक्की दाखवू शकता. पारायण चालू असताना महाराजांची रोज सकाळ संध्याकाळ आरती म्हणायची आहे. धूप आरती, दीप आरती करायची आहे. पोथीचं वाचन तुम्ही सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी देखील करू शकता, परंतु यामध्ये 12 ते 12:30 या वेळेमध्ये पोथीचे वाचन करू नये, कारण या वेळेमध्ये स्वामी महाराज हे भिक्षा मागण्यासाठी बाहेर पडतात. त्यामुळे 12च्या आत किंवा 12:30 नंतर तुम्ही पोथीचे वाचन करू शकता. स्वामींच्या भक्तीला आणि सेवेला वेळेचे बंधन नाही. फक्त दुपारचे 12 ते 12:30च्या वेळात पोथीचे वाचन करायचे नसते, बाकी इतर वेळेत कधीही पोथी वाचू शकता.
श्री स्वामी चरित्र पारायण आपल्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडवून आणते. हे एक प्रभावी साधन आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण केल्यास आपल्याला आध्यात्मिक, भौतिक, सामाजिक आणि मानसिक उन्नती होत असते. त्याचबरोबर आपल्या मनोकामनाही पूर्ण होत असतात. स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे पारायण करत असताना आपण काही या गोष्टींचे पालन केले तर स्वामी आपल्याला नक्कीच या पारायणाचे फळ देतील. म्हणूनच या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून स्वामी पारायण करताना मी सांगितलेल्या गोष्टींप्रमाणे तुम्ही जर पारायण करणार असेल तर त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.